मला या ठिकाणी एक सांगावं असं वाटतंय साहेब, आमच्या गावाला कोणी बी येऊ जा, महाराज आला टू व्हीलर आला की फोर व्हीलरवर जाते. टू व्हीलरवर महाराज येते, इथून फोर व्हीलरवर जाते. गावची खासियत. आता आम्हाला बाद समजलं जातं, हे खरं आहे. अहमदपूरला कोणी बी दारू पिऊन पडू जा, कुठला आहेस म्हणजे थोडक्यात आहेस म्हणून, कुठला आहेस म्हणलं की थोडक्यात धावून होते का? थोडक्याच्या लोकांचं, अहमदपूरच्या लोकांचं थोडक्याच्या लोकांवर विशेष प्रेम आहे. जाऊ दे, आपल्या थोडक्यातच आहे. आपला मार चुकी नाही मग ते प्रत्येक अरे थोडे अरे जाऊ दे, ते बाद आहे. पण आमच्या गावची खासियत अशी आहे, नेता इथं आला की मंत्रीच होते. मला जास्त बोलायचं नाही, थोडंच बोलायचं, पण तुम्हाला पटलं असं आणि सगळ्याला रुचलं असं बोलायचं आणि चलत राहायचं. पंछी कहते हैं चमन बदला है, पंछी कहते हैं चमन बदला है, तारे कहते हैं गगन बदला है. पंछी कहते हैं चमन बदला है, तारे कहते हैं गगन बदला है, शमशान कहता है खामोशी है हर तरफ, शमशान कहता है खामोशी है हर तरफ, लाश वही है सिर्फ कफन बदला. सज्जन हो, या देशामध्ये पंचायत राज संस्था ज्यावेळेस उदयाला आली, कशासाठी आली? की सामान्य तळागाळातल्या माणसाला सत्तेचे बीज मिळाले पाहिजे, त्याचा फायदा मिळाला पाहिजे आणि सामान्य माणूस या सत्तेमध्ये सहभागी झाला पाहिजे आणि देशाचा, समाजाचा, दीनदलिताचा, दुबळ्याचा उत्कर्ष झाला पाहिजे. पण साहेब, आतापर्यंत आम्ही टाळ्याच वाजवीत राहिलो. जय असो, जय असो, मागे गेले त्यांच्या टाळ्या, तुमच्या बी टाळ्याच वाजवायला आम्ही शिल्लक राहिलो. मला या ठिकाणी एक सांगावं असं वाटतं, निवडून दिलेला प्रत्येक, आम्ही मागेही निवडून दिलं, आम्ही म्हणजे आम्ही नाही, आपल्या सगळ्या जनतेनं निवडून दिलं. साहेब, लग्न लावायचं काम आमचं आहे, हनीमूनला जायचं काम तुमचं आहे का? हनीमून बी लोकांनाच करावं. अक्षदा टाकायचं काम आपलं आहे, जीवन जायचं काम आपलं आहे, पण त्या ठिकाणी संसार करायचं काम नेत्याचं आहे निवडून आलेल्या. तुम्ही जर या गावाकडेच बघणार ना तर तुमचा कोण विचार करणार आहे? आणि सर, मी तुमचा विद्यार्थी आहे, मला त्या ठिकाणी बोलायला काही हरकत नाही. मागच्या लोकांना हेच करीत आले. मला एक उदाहरण म्हणून छोटंसं सांगा वाटतं. दोन चोर होते. चोरी कधी एकटा माणूस करत नसतो, कोणीतरी साक्षीदार ठेवून करतो. त्या चोरानं विचार केला, त्याचं कामच काय होतं? चोरी करायचं. पोलीस स्टेशनमधून सुटले, बाहेर बघितलं, 5 वाजले होते, आबाळ आलतं, वारं सुटलं होतं. एकाने विचार केला, बाहेर जाऊन काय करावं, खिशात पैसे नाही, भूक लागली आहे, पाऊस आले, वारे आले, राहायला आडोसा नाही, मग काय करावं, आणखी कुणाची तर चोरी करावं, काय हरकत नाही. म्हणजे एक म्हणले, मी पाठीमागं चलतो, तू पुढे चल. एक माता माऊली त्या ठिकाणी छत्री घेऊन येत होती. त्या समोरच्या चोरानं त्या माता माऊलीच्या हातातली छत्री घेतली.
त्या चोराला काय वाटलं, विचार काय केला, आपण ह्या माता माऊलीची छत्री घेतल्या, ही ओरडत आवाज करीत पोलीसवाले येतील, आपल्याला धरून पोलीस स्टेशनला नेऊ, आपली त्या ठिकाणी संरक्षण होईल वाऱ्या पाण्यापासून, संध्याकाळचं जेवायला भेटल, झोपायला जागा भेटल. हे कुणाचा चोराचा त्या दोघांचा विचार होता. आणि तो पहिला चोर छत्री घेऊन त्या ठिकाणी पळाला. दुसरा चोर पाठीमाग होता, त्याला वाटलं काही अंतरावर गेला, थोडं बोळ होतं, त्या बोळामध्ये लपला. ती माता त्या ठिकाणी गर्दा करील, आरडा ओरडा करील असं तिला वाटलं. पण ती माता माऊली हसायला लागली. ते पाठीमागचे ताई, तुमची छत्री नेली आहे मला, तुम्ही गर्दा करायचं शिवाय तुम्ही हसायला का? अरे मजी कुठं होती म्हणली ती, त्याने चोरूनच आणली होती म्हणली ती. तसं गुरुजी आलेला नेता तसलाच आम्हाला त्या छत्रीच्या सावलीखाली यावं असं सामान्य जनतेची इच्छा आहे आणि तुम्ही त्या सावलीखाली घेऊन चलावं ही आमची इच्छा आहे. पण आलेला माणूस तसाच करायला नाही असं नाही. आता या ठिकाणी आम्हाला बाबासाहेब पाटलाला खरं तर उतराई व्हायचं होतं. मागच्या वेळेस आम्ही बाबासाहेब पाटलाला मतदानही दिलं, पण ते कमी पडलं. अशी आमची इच्छा आहे, कारण का आमच्या गावाला कमीत कमी साहेब किती कोटीचं बजेट बोलू तीन ठिकाणी 2-3 कोटी रुपये बजेट दिले आम्हाला या ठिकाणी. खरं तर आम्हाला त्याच्यातून उतराई व्हायचं होतं, पण त्यावेळेस दोघांचा वाद लागला, ओपन आणि ओबीसी असा वाद लागला. आता कुठंतरी निवडलाय वाद. आता साहेब ओपन बी नाही आणि ओबीसी बी नाही, आता युतीला सगळ्यांना या ठिकाणी. आणि आमचे गुरुवर्य आहेत या ठिकाणी, गुरुवर्याला आम्ही या ठिकाणी गुरुजींना म्हणले आम्ही आम्हाला दान द्यायचंय, सर्वांना या ठिकाणी दान द्यायचंय, म्हणून या ठिकाणी आम्ही सगळेजण जमलो. तुम्ही सर्वजण आलात, थोडक्याचा विचार करू नका, आम्ही सगळे तुमच्या पाठीमागं आहोत. आणि इथे वेळ घालू नका, दुसऱ्या गावाकडे जा, तिकडे बघा, तिकडे काहीतरी हे करा. बोलता बोलता एखादा शब्द आमचा चुकला असेल तर माफ करा. आणि गावकरीच्या वतीनं आम्ही तुम्हाला धन्यवाद देतो, कारण का या ठिकाणी आम्हाला बाबासाहेब पाटील आणि गुरुजी या दोघांची उतराई होण्यामध्ये आमचं कल्याण आहे, हे आम्हाला पटलंय, म्हणून आम्ही या ठिकाणी सगळे गावकरी एकमुखानं तुम्हा सर्वांच्या मागं आहोत.
आवाज बहुजनांचा.